बराच आपल्या सर्व मित्रांचं मनोगत या ठिकाणी आपण व्यक्त केलेलं आहे आणि ते मनोगत व्यक्त करत असताना जी भावना या ठिकाणी आपण मांडली आणि जे काही वातावरण इथं दिसतंय, इथं जमलेले सर्व आपण आणि शिर्डी शहरात असणारे सर्व मतदार, लांब धरू, इथं जमलेले सर्व माझे मित्र, एक गोष्ट नक्की आहे, शिर्डी शहरामध्ये दोन हजार एक पासून नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत आपण निवडणूक लढवली आणि पॅनल निवडून आलेले आहेत. हे सगळं होत असताना शिर्डी शहराचा विकास बघा, शेजारी राहता नगरपालिका आहे, चुकून तिथल्या मतदारांनी त्या ठिकाणी एक दोन वेळेस वेगळे उमेदवार त्या ठिकाणी निवडून दिले, त्याचा परिणाम विकासावर कसा होतो त्याचं रिफ्लेक्शन शिर्डी नगर परिषद आणि राहता नगरपालिका आहे. आज राज्यामध्ये दोन नंबरची नगरपालिका म्हणून शिर्डी नगरपालिका ओळखली जाते. कशामुळं? इथला विकास रात्रंदिवस सुजयदादाचं पण तेच ध्येय आहे, शिर्डी शहराचा विकास झाला पाहिजे, इथं लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, इथं लोकांचं उत्पन्न वाढलं पाहिजे. नामदार साहेबांचं सुद्धा तेच स्वप्न आहे. आणि सुदैवानं यावेळेस बऱ्याच जणांनी सांगितलं तसं माझा पण आत्मविश्वास आहे की तेवीस शून्य झाल्याशिवाय राहणार नाही. आणि साहेब आपण जो उमेदवार देणार, जे काय नगराध्यक्षाचं असेल किंवा नगरसेवकाचं असेल, आम्ही ते स्वीकारतो. अशी काय आमची भूमिका नाही की तुम्ही आम्हाला तिकीट दिलं पाहिजे आणि आम्ही नंतर अपक्ष काही फॉर्म करू, अशी काय आमची काय अपेक्षा नाही. पण एक नक्की आहे, विकासाबरोबर राहणारं हे शहर परत एकदा या निव-, निवडणुकीच्या माध्यमातून विकासालाच मतदान देतील आणि महायुतीलाच या ठिकाणी जे काही उमेदवार या ठिकाणी चांगले चेहरे, जो काही मेळ घालवायचा आहे आपल्याला, नवीन चेहरे जुने असा जो काही मेळ घालून समजा जे काही ठरल समजा, पण निश्चित सर्व शहरातील मतदारांना आवडेल असे चेहरे, असं त्यांचं सर्व काही जनरल त्यांचे काही वागणं असतं ते सगळं गृहीत धरून या ठिकाणी निवडणूक होणार आहे. या ठिकाणी आपण आलात, साहेबांनी पण आपल्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.